आज आपल्या संपूर्ण देशभरामध्ये या संविधान दिनाचं औचित्य साधून पूर्ण गावातून संविधानाचं महत्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सव्वीस अकराचा आपल्या मुंबईवरती जो भ्याड हल्ला झालेला होता, या हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक, आपले वीर जवान त्या ठिकाणी धारातीर्थी पडलेले होते, त्यांच्याही पवित्र आत्म्यास आपण या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करूया. ज्या वीराने हा जो काय हल्ला परतवून लावला आणि या हल्ल्यामध्ये ज्या काही निष्पाप नागरिकांचा आणि आपल्या वीर जवानांचं त्या ठिकाणी बलिदान झालं, ते कधीही व्यर्थ जाणार नाही आणि त्यांच्या या पवित्र मूर्तीस आपण त्या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करूया. यानंतर बघा, आता आपल्याला संविधान रॅली जे आहे ते आपल्याला काढायचे आहे. त्याचबरोबर बघा, या संविधान दिनानिमित्त वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धा सुद्धा घ्यायच्या आहेत. तुम्हाला सांगतो, स्पर्धेमध्ये काय करायचं आहे, पोस्टर स्पर्धा असेल, हस्तलिखित म्हणजे आपलं जे संविधान आहे आपण रोज म्हणतो, बरोबर आहे का, ते संविधान सुद्धा तुम्ही एका कागदावरती लिहून द्यायचं आहे. ज्यांचं हँडरायटिंग चांगलं असेल अशा विद्यार्थ्यांनी ते सुद्धा या ठिकाणी स्वीकारलं जाईल. त्याच्या वेगवेगळ्या माध्यमातून ज्या काही स्पर्धा आहेत त्या स्पर्धेची चित्र तुम्हाला नरशंकर मॅडम नंतर वाटप देतील. आता यानंतर आपण वर्गवाईज जी काही प्रभात फेरी आहे त्या प्रभात फेरीचं आपण आयोजन करणार आहोत.
मग इथं कोण करणार आहे कॅमेरा? हा, काय करा, फोटो पण ह्याच्यातनंच घ्या. हो का, इथं निघतो फोटो.
ओके, फोटो बी घेतो.
हां, फोटो बी घ्या आणि कॅमेरा बी राहू द्या चालू.
चालू राहतो.
हां, स्थिर ठेवा.
हे बी धर असंच आणि ह्याच्यात फोटो काढायचा फक्त, क्लिक करायचं ह्याच्यात, ह्याच्यात क्लिक करायचं फक्त. ही असं शूटिंग चालू राहते, ह्याच्यात क्लिक करा.
हम्म?
राष्ट्रीय सभेची स्थापना झाली, तिला आज आपण नॅशनल राष्ट्रीय म्हणजे काँग्रेस म्हणतो. आणि या काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर या काँग्रेसनं देशव्यापी अशी एक आपली संघटना मजबूत निर्माण केली आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी इंग्रज सत्तेविरुद्ध जो काही बंड आहे तो बंड करण्यास सुरुवात केली. आता अठराशे सत्तावन्नच्या पासून इंग्रज सत्तेविरुद्ध वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी उठाव होत गेले. त्यानंतर आपण बघितलं की या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जहाल गट आणि मवाळ गट निर्माण झाले. जहाल गटाची भूमिका वेगळी होती, मवाळ गटाची भूमिका वेगळी होती. आणि त्यातून नंतर मग एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्जननं बंगालची फाळणी केली. मग या फाळणीच्या विरुद्ध वंगभंग नावाचं आंदोलन झालं. महात्मा गांधीजींनी एकोणीसशे मध्ये आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे सूत्र आपल्या हातामध्ये घेतले आणि खऱ्या अर्थानं इंग्रजांना अहिंसक मार्गाने म्हणजे कोणत्याही प्रकारची हिंसा न होता भारताला कशा पद्धतीनं स्वातंत्र्य मिळेल या उद्देशाने इंग्रजांच्या विरुद्ध काय केला, आपला संघर्ष चालू ठेवला. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत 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 भारताला आणि त्याच काळामध्ये जगामध्ये आपण पाहिलं की दोन महायुद्ध झाली.
एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा आणि एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालखंडामध्ये जगामध्ये दोन महायुद्ध झाले, तर आपण जागतिक महायुद्ध असं म्हणतो. आणि या काळामध्ये इंग्रजांचा त्या युद्धामध्ये सहभाग होता आणि सहभाग असल्यामुळं एक प्रकारे इंग्रजांची जी काही लष्करी ताकद होती ती लष्करी ताकद त्या युद्धामध्ये खर्ची गेल्यामुळं इंग्रजांचं भारतातलं जे काही वर्चस्व होतं ते थोडंसं कमकुवत झालं आणि याचाच फायदा भारतीयांनी घेतला. आणि भारतीयांनी फायदा घेतल्यामुळे इंग्रजांच्या विरुद्ध जो काही उठाव आहे तो उठाव जोर धरू लागला. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचं नेतृत्व केलं. रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून संघर्ष चालू ठेवला. मग असं करत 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 एकोणीसशे बेचाळीसचा चले जावचं आंदोलन झालं. आता करेंगे या मरेंगे अशा प्रकारचा नारा महात्मा गांधींनी दिला की आता या ठिकाणी करायचं तर मरायचं, बस. इंग्रज सरकारचं आता खूप झालं. आणि मग तिथूनच पुढे इंग्रज सत्तेची भारतातली जी काय वर्चस्व होतं ते थोडंसं कमकुवत झालं आणि याचाच फायदा भारतीय स्वातंत्र्यवीरांनी, भारतीय क्रांतिकारकांनी घेतला आणि प्रतिसरकार स्थापन करण्याची भूमिका निर्माण केली. आणि एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये दुसरं महायुद्ध संपल्यानंतर इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देण्याचं, टप्प्याटप्प्यानं स्वातंत्र्य देण्याचं जाहीर केलं. आणि मग त्याच वेळेस इंग्रज सरकारनं असं सांगितलं की भारतीयांना की तुम्ही भारतीयाचं भारतीयांनी भारतीयाचं जे संविधान आहे ते संविधान तुम्ही लिहा, म्हणजे तुमच्या हातामध्ये आम्ही काय करू, राज्यकारभार देऊ. तोपर्यंत जो आपला राज्यकारभार होता तो इंग्लिश पार्लमेंटच्या म्हणजे ब्रिटिश सत्तेच्या वर्चस्वाखाली होता आणि तो कुठे आता दूर करायचा आहे आणि भारतीयांनी लिहिलेलं भारतीयांचं संविधान निर्माण करावं अशा प्रकारची भूमिका भारतीयांनी घेतली. मग त्यासाठी आपल्या भारतातील तज्ञ लोकांची समिती नेमली. आता भारतीय संविधान निर्मितीचा काळ जो आहे तो काळ तुम्हाला सांगतो दोन वर्ष अकरा महिने आणि अकरा दिवस इतका प्रदीर्घ होता. या संविधान सभेमध्ये एकूण बावीस समित्या होत्या आणि या बावीस समितीच्या माध्यमातून संपूर्ण जो अहवाल आहे तो अहवाल तयार झाला. आणि यातल्या बावीस समित्यापैकी दोन समित्या फार महत्वाच्या होत्या. त्यातले म्हणजे एक मसुदा समिती आणि घटना समिती. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते, कोण सांगेल? आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? हा, कोणत्या समितीचे? मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. फर्स्ट, बरोबर आहे का? म्हणजे पहिले भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय होते?
समितीचे अध्यक्ष होते आणि मग या समितीला सगळा अहवाल सादर केल्यानंतर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका कालावधी गेल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, म्हणजे आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी हे संविधान आपण काय केलं, स्वीकृत केलं, म्हणजे फक्त स्वीकारलं. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपण भारतीय संविधानानुसार आपल्या भारताचा राज्यकारभार करण्यास सुरुवात केला. म्हणून आजचा दिवस सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान निर्मितीचं कार्य केलं. आपण त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतो, राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो. इतकं उदात्त महत्वाचं कार्य यांनी केलं आणि जगातील सर्वात मोठी लिखित स्वरूपाचं संविधान लिहिण्याचं काम केलं आणि जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीला हा जो खजिना दिलेला आहे संविधानाच्या माध्यमातून, हा जगातील सर्वात मोठा खजिना मानला जातो. आणि हा दिवस आपल्या देशभरामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आज संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सर्वप्रथम या ठिकाणी मी विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय बेले सर यांना विनंती करतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी त्यांनी करावं. त्याचबरोबर आपल्या केम नगरीचे गोरक्षक परमेश्वर बाप्पा तळेकर हेही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
जरीत असेल जमल का तुला? हलवू नको, अर्ध काढू नको. हां थांब.
खरोखर आपल्या भारतीय संविधानामध्ये जर आपण बघितलं, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, प्रत्येक नागरिकाला हक्क कर्तव्य देण्यात आलेलं लक्षात ठेवा.
नाही जमत.
म्हणजे इतकं अगदी सर्व घटकांना सामावून घेऊन सर्व घटकाचं उदारीकरण कसं होईल, सर्व घटक याच्यामध्ये कशा पद्धतीने सामील होतील, हा उदात्त हेतू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान जे आहे ना, हे संविधान दिलेलं आहे.
असू दे ना.
आणि हे संविधान आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपण काय केलं, सर्व शिक्षक बांधवांनी या ठिकाणी पूजनासाठी उपस्थित राहायचं आहे. या ज्युनियर कॉलेज अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि आपल्या केम नगरीचे गोरक्षक परमेश्वर बाप्पा तळेकर यांच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न.